तर नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. मी भूषण आणि तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या RSV YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही एका आगळ्या वेगळ्या ठिकाणी निघालो होतो, जे ठिकाण म्हणजे एक सुनियोजित पूर्व पर्यटन सिटी म्हणून लवासाला आज जाण्याचा आमचा योग मिळाला. तर मित्रांनो, आज आम्ही लवासाला निघालो आहोत. व्हिडिओमध्ये मजा येणार आहे, शेवटपर्यंत बघा. गाडीमधून जात असताना काकासोबत जरा गप्पा, मौज मजा मस्ती करत असताना काकांनी काही गोष्टी, काही जोक्स वगैरे सांगितले आणि ते करत आम्ही पुढे निघालो. आता आम्ही चाकण चौकाच्या थोडं पाठीमागे आलो होतो आणि मग तिथून पुढे आम्ही गाडीमध्ये सॉंग्स म्युझिक ऐकत पुढे निघालो. तर लवासा आम्हाला आज बघायला भेटणार होतं आणि चाकण चौकामध्ये काहीशी आम्हाला ट्रॉफिक बघायला भेटली आणि ट्रॉफिकमध्ये इथे आम्ही थोडं थांबलो आणि पुढे निघालो. आणि त्याच्यानंतर पुढे आल्यानंतर आम्ही पुणे सिटीमध्ये येत असताना इथल्या काही सोसायटीज, इथल्या इमारती मी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या प्रेक्षकांना दाखवण्याचा प्रयत्न केला. तर मित्रांनो, आम्ही आज ज्या लवासा ठिकाणी जाणार आहे त्या ठिकाणी प्रचंड पाऊस असतो. ती एक विस्थापित सिटी आहे, पूर्वनियोजित सिटी म्हणून ओळखली जाते. तर अशा पद्धतीनं आमचा हा पुण्यामधून प्रवास चालू होता. आम्ही CNG भरली गाडीमध्ये आणि पुन्हा पुण्याच्या दिशेनं निघालो. पुण्यामध्ये येत असताना काही IT parks, काही मोठमोठ्या कंपन्या ह्या तुम्हाला दिसत आहेत, तर तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर पुढे जात असताना परत एकदा आता आम्ही आपला चांदणी चौक क्रॉस केल्यानंतर पुढे वाकडचा रस्ता पकडला आणि वाकडमधून चांदणी चौक क्रॉस केल्यानंतर आम्ही थेट मुळशीचा रस्ता पकडला. आता निघालो आहे आम्ही लवासाच्या दिशेने. आता हा आम्ही टेमघरचा घाट क्रॉस करत आहोत आणि मी पुढे आता तुम्हाला एक टेमघर धरण दिसतंय, जे की मुळशी तालुक्यामध्ये आहे. मुळशी तालुक्यामध्ये असंख्य असे धरणे आहेत. तर तुम्ही बघू शकता हा टेमघर धरणाचा बंधारा, जबरदस्त असं हाईट या धरणाला आहे. हा धरणाचा व्ह्यू मी तुम्हाला वरती गेल्यानंतर दाखवतो. इथे आम्ही एका गृहस्थांना विचारलं अजून लवासा किती किलोमीटर आहे, तर त्यांनी सांगितलं 25 एक किलोमीटर इथून लवासा आहे. तर त्यांना विचारपूस केल्यानंतर आम्ही पुढे निघालो. तर बघू शकता तुम्ही, हे टेमघर धरणाचा हा जलसाठा, हा दोन डोंगरांच्या दरीमध्ये बांधलेलं हे टेमघर धरण तुम्हाला दिसत आहे. व्यवस्थित दिसत नसेल, आम्ही गाडीमधूनच हा शूट केलेला आहे. ॲक्च्युली बाहेर पाऊस असल्यामुळं तुम्ही हे धरण बघू शकता. तर चला पुढे थोड्याच वेळात आम्ही तुम्हाला लवासामध्ये घेऊन जाणार आहोत आणि लवासामधलं जे काही सिटी आहे ती आम्ही तुम्हाला दाखवणार आहे. तर माझ्यासोबत व्हिडिओ कंटिन्यू करा, व्हिडिओमध्ये मजा येणार आहे. इकडे पाऊस पण खूप आज आहे. तर चला, असा हा घाट चढत चढत आम्ही वरती पोचलो आणि हा जबरदस्त असा घाट, फोपसंडीसारखाच घाट आम्हाला इकडे बघायला भेटला. याच्यापेक्षाही जबरदस्त हा.
नमस्कार, मी भूषण, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या RSU या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज लवासाला येण्याचा योग मिळाला, तर आम्ही कामानिमित्त लवासा या ठिकाणी आलो होतो. तर तुम्ही बघू शकता, महाराष्ट्रामधील मिनी हिमाचल म्हणून ओळखला जाणारा हा लवासा सिटी, हा व्ह्यू तुम्ही पाठीमागे बघू शकता. एकदम डोंगर रांगांच्या मधोमध ही सिटी वसलेली आहे आणि पावसाळी पर्यटनासाठी प्रसिद्ध असलेली ही लवासा सिटी. डोंगर रांगांमध्ये बिल्डिंग उभ्या झालेल्या आहेत, म्हणजे हिमाचल प्रदेशसारखा फील या ठिकाणी आपल्याला येतो. आणि आम्ही ह्या पुलावरती सध्या उभे आहेत. तुम्ही बघू शकता, इकडे हे लवासामधलं धरण आहे. तुम्ही बघू शकता, इकडे मस्त असं वातावरण झालेलं आहे आणि त्या लवासा डॅम.
तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही हा इथला डॅम बघू शकता. हा लवासामधला डॅम आहे आणि त्याच्या खालीपर्यंत जे काही पुणे जिल्ह्यातील प्रसिद्ध असं धरण आहे पानशेत धरण, त्या धरणाचा पाणीसाठा हा लवासापर्यंत आलेला आहे. तर जबरदस्त अशी ही सिटी आहे लवासा. तुम्ही बघू शकता इकडे डोंगर रांगांमध्ये अगदी हिमाचल प्रदेशसारखं इथं फील येतो, म्हणजे आम्हाला पण बघून खूप भारी वाटलं. तर डोंगराळ एरियामध्ये ही सिटी या ठिकाणी स्थापित झालेली आहे. तर तुम्ही पाहू शकता. ॲक्च्युली कामानिमित्त इकडे येण्याचा योग मिळाला, त्याच्यामुळे आम्हाला ही सुंदर अशी लवासा सिटीसुद्धा बघायला भेटली. तर तुम्ही कधी येत असाल तर पुण्यावरून येऊ शकता तुम्ही लवासा सिटीला. पुण्यावरून साधारणतः 50 ते 60 किलोमीटर ही सिटी आहे. तर वरती बघू शकता इकडे डोंगर रांगांमध्ये जबरदस्त असं बिल्डिंग आहे आणि इथले रस्ते तर खूप भयानक आहेत, म्हणजे आपल्या फोपसंडीपेक्षा पण बेकार घाट आहे इकडे आणि पाऊस हा सतत असतो इकडे. तर माझी मामाची मुलगी आहे, तिला इकडे पोस्टामध्ये पोस्टिंग भेटली होती. पण ॲक्च्युली हा एरिया जबरदस्त आणि इकडे राहण्याची सोय किंवा पुढे जे आम्हाला ठिकाण भेटलं होतं तिथे नेटवर्कची सुविधा नसल्यामुळं आम्ही तो डिसिजन कॅन्सल केलेला आहे, कारण इकडे राहण्याची वगैरे सुविधा नाही, एकट्या लेडीजची सेफ्टी इकडे राहण्यासारखी नाही, त्याच्यामुळे आम्ही कॅन्सल केला. आणि ते झाल्यानंतर आम्ही थोडा इथला पर्यटनाचा आनंद घेण्याचा थोडा विचार केला तर हे धरण वगैरे आहे आणि जबरदस्त असा हा नजारा आहे, तुम्ही बघू शकता. तर आपल्या RSV चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर करून घ्या आणि असेच माझ्यासोबतचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या RSV या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. तर भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
तर अशा पद्धतीने आमची लवासा सिटी बघून झालेली आहे आणि आम्ही इथले सगळे स्पॉट एक्सप्लोअर केलेले आहे. तर हा पाठीमागे आमचा रस्ता दिसतोय, आता तिथून आम्ही निघत आहे. तर मित्रांनो, ही ठिकाणी खूप पावसाळ्यामध्ये दरडी कोसळत असतात आणि हे ठिकाण डोंगर रांगांमध्ये असल्यामुळे इथे दरडी कोसळत असतात. तर पर्यटकांनी येताना काळजी घ्यायची. तर भेटूया पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये.
सुंदर अशी लवासा सिटी पाहिल्यानंतर आमचा परतीचा प्रवास सुरू झाला आणि आम्ही पुण्याच्या दिशेने निघालो. तर मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ? कमेंट, लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच कळवा.